पाटील यांची नातसून माने स्नेहा स्नेहा धनराज पाटील आपल्या सर्वांना नमस्कार करते. आज काव्य संध्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला इथं माझी कविता सादर करण्यासाठी संधी मिळाली, त्याबद्दल आयोजकांचे आभार व्यक्त करते आणि माझी कविता सगळ्या इथं बसलेल्या माता मातांसाठी समर्पित आहे. माझ्या कवितेचे नाव आहे ती आई असते. नऊ महिने आपल्या गर्भात बाळाला वाढवते, नऊ महिने आपल्या गर्भात बाळाला वाढवते, त्याचं प्रत्येक हलकं हलणंही त्याचं प्रत्येक हलकं हलणंही हृदयात साठवते. ती आई असते, ती आई असते. बाळाचा पहिला रडका आवाज, बाळाचा पहिला रडका आवाज कानावर पडतो आणि प्रसूतीच्या तीव्र वेदनाही क्षणात विसरते. ती आई असते, ती आई असते. पाणावलेल्या डोळ्यांनी पाणावलेल्या डोळ्यांनी आपल्या लेकराकडे पाहते, पाणावलेल्या डोळ्यांनी आपल्या लेकराकडे पाहते, त्याच्या प्रत्येक श्वासात स्वतःचं अस्तित्व शोधते. ती आई असते, ती आई असते. रडणाऱ्या बाळाला कुशीत घेते, रडणाऱ्या बाळाला कुशीत घेते, त्या कुशीतच त्याला संपूर्ण जग सापडतं. ती आई असते, ती आई असते. आपल्या रक्ताचे दूध करून, आपल्या रक्ताचे दूध करून लेकराची भूक भागवते, रात्रंदिवस थकूनही न थकता सेवा करते. ती आई असते, ती आई असते. बाळ आजारी पडलं की स्वतः झोप विसरते, बाळ आजारी पडलं की स्वतः झोप विसरते, डोळ्यात तेल घालून रात्रभर जगते आणि चुकून डोळा लागलाच तर दचकून उठून बाळाला काळजाला लावते. ती आई असते, ती आई असते. बाळाच्या संगोपनात स्वतःला विसरून जाते, बाळाच्या संगोपनात स्वतःला विसरून जाते, त्याच्या हसण्यातच तिचं सर्व आयुष्य शोधते. ती आई असते, ती आई असते. बाळाची बोबडी भाषा, बाळाची बोबडी भाषा जगाला न कळली तरी ती प्रत्येक शब्द समजून घेते. ती आई असते, ती आई असते. आणि मग जेव्हा बाळ आणि मग जेव्हा बाळ पहिल्यांदा आई म्हणतं तेव्हा तिचे कान नव्हे तर आत्मा तृप्त होतो. ती आई असते, ती आई असते. गर्भातील नऊ महिने, गर्भातील नऊ महिने आणि त्यानंतरचे नऊ दहा महिने या प्रवासानंतर जेव्हा लेकरू आई म्हणतं तेव्हा तिच्या आयुष्याची खरी पदवी पूर्ण होते. ती आई बनते, ती आई असते. रांगणाऱ्या लेकराला बोट धरून चालायला शिकवते, रांगणाऱ्या लेकराला बोट धरून चालायला शिकवते, पाटीवर पहिलं अक्षर गिरवायला शिकवते. ती आई असते, ती आई असते. वेळोवेळी संस्काराची शिदोरी देते, वेळोवेळी संस्काराची शिदोरी देते. चुकलं तर हक्काने फटकारते, पण संकटात शत्रूंसमोर ढाल बनते. ती आई असते, ती आई असते. लेकरं मोठी होतात, लेकरं मोठी होतात, घर सोडून जातात, पण ती मात्र नेहमी जवळच असते, पण ती मात्र नेहमी जवळच असते. प्रार्थनेच्या प्रत्येक शब्दात, आशीर्वादाच्या प्रत्येक श्वासात ती आई असते, ती आई असते. मुलांच्या भविष्याच्या चिंता करत, मुलांच्या भविष्याची चिंता करत स्वतःच्या इच्छा बाजूला ठेवते. ती आई असते, ती आई असते. रात्रंदिवस अखंड दिव्यासारखी जळत राहते, रात्रंदिवस अखंड दिव्यासारखी जळत राहते. लेकरांच्या वाटेतील काटे दूर करण्यासाठी स्वतः झिजते. ती आई असते, ती आई असते. अंथरुणाला खिळली तरी, अंथरुणाला खिळली तरी लेकरांच्या आठवणीत रमते.
अंथरुणात खेळली तरी लेकराच्या आठवणीत रमते, त्याच्याच विचारात शेवटी शांत निसते, ती आई असते, ती आई असते. धन्यवाद. अजून एक छोटीशी कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे घरट्यात परतशील ना. पिलांच्या चाऱ्यासाठी बाहेर पडला, पिलांच्या चाऱ्यासाठी बाहेर पडला, पाऊस वारा वावटळ यामध्येच अडकला, पाऊस वारा वावटळ यामध्येच अडकला. सोसाट्याचा वारा, सोसाट्याचा वारा घालते मनाला हेलकावे, घरटे बंद केले तरी हृदयाचे दार उघडे, घरटे बंद केले तरी हृदयाचे दार उघडे. पिलांना एकटे सोडून तुझपरी यावे एवढे मन घट्ट नाही, पिलांना एकटे सोडून तुझपरी यावे एवढे मन घट्ट नाही, डोळे मिटून शांत निजावे एवढे हृदय कठोर नाही, एवढे हृदय कठोर नाही. इकडे आड तिकडे विहीर, इकडे आड तिकडे विहीर झाली भ्रामक मनाची कथा, इकडे आड तिकडे विहीर झाली भ्रामक मनाची कथा. पिलांना पंखा खाली घेऊन लपवते माझी व्यथा, लपवते माझी व्यथा. नभातील काळोख मनात दाटते, नभातील काळोख मनात दाटते, वाट शोधता ठेच लागते, रात्र सरू दे दिवस फिरू दे, तेव्हा तरी सहचरा घरट्यात परतशील ना, तेव्हा तरी सहचरा घरट्यात परतशील ना. धन्यवाद.
धन्यवाद. आईचा.